आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
संगमनेर तालुक्यातील साकूरजवळील बिरेवाडी शिवारामध्ये अपघात झाल्याची घटना घडली आहे. मांडवे आश्वी रोडवर सोयाबीनचा ट्रक रस्त्याच्या बाजूला पलटी झाल्याची घटना शुक्रवार दिनांक तीन मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घडली आहे. या अपघातामध्ये दोघे जण जखमी झाले आहे. जखमींना तातडीने साकूर येथील डॉक्टर पवन खेमनर यांच्या मातोश्री रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. दरम्यान साकूरहून आश्वीच्या दिशेने ट्रक सोयाबीन घेऊन जात होता. सदर ट्रक बिरेवाडी शिवारातील बोकड्याच्या डोंगराजवळ आला होता. तसेच यावेळी चढा चढत असताना ट्रकमध्ये लोड असल्यामुळे अचानक ट्रक रस्त्याच्या कडेला पलटी झाला. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली आहे. तसेच या अपघातामध्ये ट्रकचा चालक आणि आणखी एक जण जखमी झाल्यामुळे दोघांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, बिरेवाडी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.